<laughs> वाटतंय ना बरं आता? द्या त्या सरपंचाला मत द्या, बसवा अजून उराव. अरे तुम्हाला सांगत होतो मला मत द्या, गावाचा स्वर्ग बनवला असता.
हम्म, गावाचा स्वर्ग बनवला असता आणि आम्हाला स्वर्गवासी.
अरे आम्ही एखाद्या दगडाला मतदान देऊ, पण तुला हे अजिबात नाही.
तुला करतो सरपंच, म्हणजे तू समध्या गावाच्या आई बहिणी एक केली असतीस.
तुझ्या घरात नाही अन्न पाणी आणि निघालाय गाव सांभाळाय. जा म्हशी सांभाळ.
ए जा बाबा, आधीच त्या सरपंचानं डोकं फिरवलंय आणि तू नको आणखीन फिरवूस, जा.
अरे ऐका, तुम्ही मला मत द्या, मला सरपंच बनवा, मग बघा गावाचा कसा काया पालट करतो ती.
ए जातोस का आता? नाहीतर एका चपलीच्या फटक्यातच बघ तुझ्या सगळ्या आयुष्याचं काय पालट करीन.
अरे एक कशाला, दोन हाना पण पुढारी म्हणा.
Don Hana Pan Pudhari Mhana, अरे Don Hana Pan Pudhari Mhana.